श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी पन्नास लाखांचा निधी, अजित पवार यांच्या सहकार्यानं कामास सुरुवात. मोतीबाग विजापूर रोडवरील प्राचीन आणि पवित्र श्री रेवणसिद्धेश्वर मंदिरांच्या सुशोभीकरणासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यानं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या प्रयत्नातून पन्नास लाखांचा निधी मंजूर झालाय. या कामाचा शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी अनेक मान्यवर, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी पूजन आणि मंदिर परिसर पाहणी झाली. श्रावण मास निमित्तानं भाविकांची गर्दी लक्षात घेऊन परिसरात शौचालय, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ते आणि विहिरीची दुरुस्ती आदी सुविधांची मागणी करण्यात आली आहे. किसन जाधव यांनी सांगितले की मंदिर परिसराच्या विकासासाठी अजित पवार व सुनील तटकरे यांचे योगदान मोलाचे आहे. पालिका आयुक्तांनीही आवश्यक सहकार्य करण्याची ग्वाही दिली.
ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮ ರೇಣುಕಾರ್ಯಗ ಮಂಗಲ ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮ ರೇಣುಕಾರ್ಯಗ ರಂಭಾಪುರಿ ಪೀಠದೊಳಗೆ ಕುಂಭೋದ್ಭವ ಶ್ರೀ ರುಚಿಗೆ, ರಂಭಾಪುರಿ ಪೀಠದೊಳಗೆ ಕುಂಭೋದ್ಭವ ಶ್ರೀ ರುಚಿಗೆ, ನಂಬಿ ನಂಬಿ ನಿನಗೈವ ತತ್ವಬೋಧಗೆ ಮಂಗಲ ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮ ರೇಣುಕಾರ್ಯಗೆ. ವಿಭೀಷಣನ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಅಭಯ ಕೊಟ್ಟು ಭೂಮಿಯೊಳಗೆ, ವಿಭೀಷಣನ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಅಭಯ ಕೊಟ್ಟು ಭೂಮಿಯೊಳಗೆ, ಶುಭ ದಿನವೇ ಗುರುಕೋಟಿ ಲಿಂಗ ಸ್ಥಾಪಕ ಮಂಗಲ ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮ ರೇಣುಕಾರ್ಯಗೆ.
भाविक भक्तांचं आणि ज्यांनी निधी आणला तो पूर्ण त्यांची टीम, काडादी साहेब असेल, जाधव असतील आणि पूर्ण आपल्या उपमुख्यमंत्री महोदयांचं ज्यांनी सांगितलं तर सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की आपल्या जसं यांनी सांगितलं सोलापूरमध्ये एकदम म्हणजे मला मुंबईपेक्षा मोठं कॉस्मोपॉलिटन शहर आहे. म्हणजे कन्नड, तेलुगू त्याच्यामध्ये पण सब प्रकार, परत आपल्या दलित समाज, त्याच्यात मागासवर्गीय समाजामध्ये पण सगळे समाज. म्हणजे मला वाटतं की मुंबईला जसं म्हणतो मुंबईमध्ये कुठल्याही भाषा बोलणारा माणूस भेटतो, तसं हे सोलापूर पण मला वाटतं तसं एक छोटं खाली आपलं एक रूप आहे. आणि त्यामुळे खरंच म्हणजे अशा ठिकाणी काम करणं थोडं चॅलेंजिंग पण असतं. जसं सांगितलं प्रत्येक दर दोन पंधरा दिवसाला कोणाची कोणाची जयंती असते आमच्याकडं, परत आपल्याकडं ती जास्त जास्त आता आपलं जसं म्हणजे मला वाटतं अण्णाभाऊ साठेजींच्या जयंतीचं मला वाटतं हे तयारी दिसते. तर असे आणि अशा ठिकाणी काम करणं ते चॅलेंजिंग असतं. वेगवेगळे गट असतात, वेगवेगळ्या लोकांच्या भावना असतात, प्रत्येकाचं म्हणजे आपल्या कुठले मान्यवर असेल किंवा संत असतील त्यांच्याशी आपल्या त्यांच्या त्यांच्या समाज गटाच्या भावना जुळलेल्या असतात. तर आज मला खरंच विशेष आनंद होतोय की आज ठीक आहे या ठिकाणी दोन तीन वेळा इथून आलो पण मी मंदिरात आलो नव्हतो, आज दर्शन या ठिकाणी मिळालं. जाधव साहेबांनी ज्या काही दोन तीन सूचना सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही पाठपुरावा करा, आपण ते मार्गी लावायचा प्रयत्न करू.
आणि पुन्हा एकदा आज या कार्यक्रमाला मला बोलवलं त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि रेवणसिद्धेश्वर महाराजांच्या चरणी मला माझं मस्तक ठेवण्याचा ठेवण्याचा आज या आणि आज श्रावण महिन्यातला आज रविवार आहे आणि पालखीचंही दर्शन घेता आलं, त्यासाठी सर्वांचा मी आभार व्यक्त करतो.
दिवाबत्तीचा पण आम्ही आता या विकास कामामध्ये सोय केलेली आहे, परंतु हायमास्टचा दिव्याचा जरा थोडासा विषय प्रलंबित आहे. या ठिकाणी थोडे काही हायमास्ट आपण उपलब्ध करावं ही देखील या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला विनंती करतो साहेब. त्याच पद्धतीनं आतील टॉयलेटचा आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आता या महिनाभराच्या कालावधीमध्ये अनेक भक्तगण या ठिकाणी येत असतात साहेब. या ठिकाणी आपण टॉयलेटची सुविधा द्यावी ही आपल्याला विनंती करतो साहेब. आणि आमच्या भागासाठी आपण सातत्यानं सतर्क आहात. आम्ही कोणतंही निवेदन तुमच्याकडे आणल्या आणल्या तातडीनं तो मार्गी लागतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे साहेब. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो साहेब, या ठिकाणचे या दोन तीन जे विषय आपण आम्ही या ठिकाणी मांडलं त्या आपल्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून ती सेवा आम्हाला मिळावी. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे सातत्यानं सोलापूर शहराच्या विकासाबाबतीत सातत्यानं बारकाईने लक्ष ठेवून आहेत. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणचा जो राहिलेला प्रश्न आहे, रस्ते असतील, पाण्याचे असतील, ड्रेनेज असतील, सन्मान्य आयुक्त साहेब देखील आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहून आशीर्वाद रूपी या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर आहेत. काडादी साहेबांचा तर सातत्यानं आपल्याला आशीर्वाद आहे. येणारे उर्वरित प्रश्न देखील सन्मान्य आयुक्त साहेब आपण सोडवावं आणि काडादी साहेब आणि सर्व सिद्धेश्वर देवस्थानचं सातत्यानं असाच आशीर्वाद आमच्या परिवारावर राहावं अशी आशा व्यक्त करतो आणि आपण आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो.
या निमित्तानं या भागाचा विकास व्हावा म्हणून बरेच वर्षापासून धडपड होती, पण मला वाटतं आज श्रावणी रविवारच्या निमित्तानं, या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं त्याचा आज आपल्या उमासे साहेबांच्या शुभ हस्ते या कामाला सुरुवात होते, हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. वास्तविक पाहता साहेब, दुसरी एक मागणी, जे अनेक मागण्या त्यांनी केल्यात त्याच्यानंतर की ह्या हे देऊळ डेव्हलप व्हावं यासाठी देवस्थानही प्रयत्नशील होतं. वास्तविक पाहता देवस्थान शक्यतो आतले कामं कधी दुसऱ्यांना दिलं नाही, परंतु जाधव आणि त्यांच्या सर्वांच्या वडिलांचं जी काही भक्ती आहे त्यांनी सांगितली, त्या सातत्यानं त्यांचा पाठलाग करते, त्यामुळं देवळातल्या भागाला पण निधी त्यांनी दिला तर आपण त्यातमध्ये करून घेऊ अशा पद्धतीची भूमिका देवस्थाननी घेतली आणि आज ते काम आपल्या माध्यमातून आपण ते चालू केलेलं आहे. परंतु हा मोतीबाग परिसर एकोणीसशे पासष्ट पर्यंत आज जे होम मैदान आहे त्या होम मैदानामध्ये सगळे जनावर बाजार भरायचा यात्रेच्या वेळेस. तो गे गेल्या काही वर्षापासून सातत्यानं एकोणीसशे पासष्ट साली ह्या मोतीबागच्या ठिकाणी आलं आणि पासष्ट पासून साधारण गेल्या पाच सहा वर्षापर्यंत हे सातत्यानं इथे जनावर बाजार होत होता, परंतु आज गेल्या दोन वर्षापासून आम्ही ते त्या आमच्या जना इथे जागा नाही, इथल्या अडचणी खूप वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आमच्या जागेत त्या ठिकाणी, पण तिथेही खूप अडचणी आहेत. त्यामुळं आपण ज्या हक्काने आम्हाला या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून जनावर बाजार भरवण्यासाठी ही जागा देत होता, आज जर काही इथं अडचण असेल, आज शक्यतो ह्या ठिकाणी दिलं तर चांगलंच आहे जोपर्यंत मोकळी येते, परंतु आपला काही प्लॅन असेल ह्या जागेवरती काही वेगळं करायचा, तर आम्हाला पर्यायी जागा जर त्या ठिकाणी दिली तर मोठ्या प्रमाणात जत्रेला जे काही महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रमधून मोठ्या संख्येनं म्हैस, म्हशी आणि बैल, गाई यांचा व्यापार या ठिकाणी होतो, तो व्यापार अतिशय चांगला होण्याच्या दृष्टीनं तर आम्हाला पर्यायी जागेची सोय आपण महापालिकेच्या माध्यमातून करावी, अशा पद्धतीचा एक विचार आपल्यासमोर ठेवावा. मला.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पल्लवी माने यांनी तर आभार आनंद मुस्तारे यांनी मानले.